आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी पावसाळ्यापूर्व कामाच्या आढाव्यानिमित्त मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील रस्ते कामाचा पाहणी दौरा केला. यावेळी माध्यमांशी बोलताना रस्त्यांबद्दल त्यांनी माहिती दिली. मुंबई महापालिका हद्दीमध्ये मी आणि देवेंद्रजींनी मिळून निर्णय घेतला की मुंबईतील रस्ते खड्डेमुक्त करायचे. त्यावेळी आयुक्तांशी बोलून जवळजवळ सातशे किलोमीटरचे रस्ते काँक्रिटीकरण करण्याचा निर्णय घेतला. त्या अनुषंगाने फेज वन आणि फेज टूमध्ये काँक्रिटीकरण करण्याचा निर्णय घेतला आणि त्यापैकी चारशे किलोमीटरचे काम सुरू देखील करण्यात आले. आज आपण मुंबईतील अनेक रस्ते पाहिले की ज्यावर काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे, त्याचीच आज आपण पाहणी केली. एम फॉर्टीचे मटेरियल वापरून काँक्रिटीकरण सुरू आहे. त्याचबरोबर लाईट व्हेकलचे जे रस्ते आहेत त्यावर M sixty U T W टीचे मटेरियल वापरण्यात आले आहे, कारण ते रस्ते जलद गतीने होत आहेत. तसेच या दोन्ही रस्त्यांचे जे आयुर्मान आहे ते तीस ते पस्तीस वर्षांचे असणार आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी या पाहणी दरम्यान दिली आहे.